भगवान महावीराच्या जय घोषांनी दुमदुमली लोणार नगरी. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीर यांची जयंती एकवीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहाने भक्तिमय वातावरणात सकल जैन समाज व भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव समितीच्या वतीने लोणार येथे साजरी करण्यात आली. लोणार शहरातील सकल जैन समाज व भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव समितीद्वारे दोन दिवसीय विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने वीस एप्रिल रोजी आनंद मंगल भवन येथे संध्याकाळी सात वाजता भगवान महावीर यांच्या जीवनावर आधारित व त्यांच्या शिकवणीवर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर आज सकाळी साडेआठ वाजता जैन मंदिर येथून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक जैन मंदिर, प्रताप चौक, सराफ लाईन, डोंगरवाल चौक, जामा मस्जिद चौक, बसस्टँड परिसर तसेच मापारी गल्लीतून धीरज भवन येथे आल्यावर मिरवणुकीचे समारोप करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान लोकांना विविध मंडळीकडून पाणी व शीतपेयाचे आयोजन करण्यात आले. समारोपानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान लोणार पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, live Maharashtra one news, Lonar. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.